कर्नाटकाच्या परवा शामिल रजनीशी पाठवलेला आदेश हा निमित्त मात्र या अधिकाऱ्यांना झालेला आहे. त्या आदेशात काय आहे? आमच्या माहितीप्रमाणे कन्नडचा जास्तीत जास्त उपयोग करावा, कन्नडचा प्रचार करावा आणि कर्नाटक राज्य हे कानडी आहे, त्यामुळे इथला कारभार सर्व कानडीमध्ये करावा, अशा प्रकारचा तो आदेश आहे. पण त्या आदेशाचा गैरफायदा हे अधिकारी घेत आहेत. पूर्वीपासून असलेले मराठी इंग्रजी बोर्ड काढत आहेत. त्या आदेशामध्ये पूर्वीचे मराठी कानडी बोर्ड काढावेत अशा प्रकारचा कुठलाही आदेश नाही किंवा नवीन आदेशसुद्धा आलेला नाही. आणि तशा प्रकारे विचारणा आम्ही अधिकाऱ्यांनी केल्यानंतर ते
हा आदेश घटनेमध्ये आहे, तरी सुद्धा हे सरकार घटनेची पायमल्ली करून आमच्यावरती कन्नड सक्तीचा वरवंटा या सीमा भागामध्ये फिरवत आहे. त्यासाठी तुम्ही आम्ही आता बऱ्याच कार्यकर्त्यांनी ठिकाणी विचार मांडले की यांना थोपवायचं काम तुम्ही आम्ही केलं पाहिजे. जसं 1986चा लढा झाला, त्या ठिकाणी बरेच जण या ठिकाणी हुतात्मे झाले. कर्नाटकाला त्याची धास्ती बसली की या मराठी लोकांची जर कळ काढायची असेल तर विचारपूर्वक करावा लागेल. पण कालांतरानं ह्या लढाची धार कमी होत असताना आम्ही कोर्टामध्ये गेलो.
आणि त्याप्रमाणे सर्व पेपरला सुद्धा बातमी आलेली आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही याच्या पुढेही कार्यवाही करू. कारण आज एक अनुभव सांगायचे म्हणजे आम्ही कर्नाटक सरकारमध्ये 37 वर्षे नोकरी केली. 37 वर्ष झाल्यानंतर 81 ते 85 नंतर जे कर्नाटक सरकारनं दबाव दिला कन्नड सक्तीचा, त्या ठिकाणी इंग्लिशसुद्धा द्यायचं नाही.
च्या अध्यक्षस्थानी आपल्या तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष मनोहर किणेकर साहेब, कार्याध्यक्ष RM Chougale साहेब आणि सरचिटणीस MG Patil साहेब, तसेच सर्व समिती प्रेमी हो, मुळात मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीनं कन्नड सक्तीच्या विरोधात चलो जिल्हाधिकारी कार्यालय असा जो मोर्चा आयोजित केलेला आहे आणि तो
तसेच RM Chougale sir, MG Patil साहेब, येथे जमलेले आमचे खास उपस्थित व युवा गाठी ते वाटणे आपल्या गावचे जे असेल ते वाटून आपल्या गावामध्ये सर्व संघटनांना मिळून सांगून त्या पत्रक वाटण्यावर पहिला आलेले दिलेले आहे. आणि एवढंच मला सांगावं वाटतं की आज मध्यवर्तीमध्ये ठरल्याप्रमाणे हा कार्यक्रम करणार.
अनुभव बघा, परंतु हजारो केसेस घडले तरी काय आम्ही गप्प बसतोय काय? आमचा हा लढा चालूच ठेवला पाहिजे. 8 दिवस आहेत, सगळ्यांनी कामाला लागावं आणि प्रत्येक गावातल्या आपापल्या गावातनं इथं कार्यकर्ते आणावं आणि भव्य आणि दिव्य असा हा मोर्चा पाठवले आणि या मोर्चाला पाठिंबा. तुम्ही फक्त पत्र पाठिंबा देऊन उपयोग होत नाही. तुम्हाला आवाज तुमचा उठवायचा असेल तर तुम्ही तो लोकसभेत
वर्षापूर्वी मी त्यांच्या पाठ लागलाय, पण समितीचेच होता ना तुम्ही. बरेच लोक बघतोय मी, आता ती बाई तुकडा देते म्हणून त्यांच्याकडे पाठीशी लागून काहीतरी काहीतरी बोलत बसतात. पण त्यांनी सुद्धा समजलं पाहिजे, कमान आमच्या काही लोकांना कन्नड मराठी तरी येत आहे. त्या त्या पक्षामध्ये असे लोक आहेत की त्यांची तोंड देऊन बघत बसतात. अरे, तुमच्या ठिकाणीवरती तुम्ही तुमच्या आईला विसरता आणि पैशासाठी वाटेल ते करता. तसं न करता तुमचे तुमची कोण त्या पक्षामध्ये त्या मित्रांना तुम्ही सांगा.